संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात ज्ञानेश महिराव यांनी आमच्या हिंदू धर्माचे आराध्य दैवत आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबाबत घृणास्पद वक्तव्य केलं आहे. तसेच सदर कार्यक्रमाला उपस्थित शरद पवार आणि कोल्हापूरचे खासदार माननीय श्री शाहू महाराज उपस्थित असताना असले वक्तव्य हा धर्मद्रोही त्यांच्यासमोर करीत होता. त्या इसमाला उपस्थित मंडळींनी अशी वक्तव्य करताना विरोध केला नाही, त्यामुळे हे पुरोगामी म्हणणारे हिंदू विरोधी एका धर्माचे विरोधी आहेत का? तेव्हा असे हे विना विधान करणाऱ्या औरंग्याच्या अवलादींना कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे, जेणेकरून यापुढे अशी वक्तव्य करण्याची हिंमत होणार नाही. तसेच असली देशविघातक वक्तव्य आणि सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या आणि त्यांना साथ देणाऱ्या ज्ञानेश महिराव, शरद पवार, कोल्हापूरचे शाहू महाराज यांचा तीव्र निषेध भारतीय जनता पार्टी आजराच्या वतीनं माननीय श्री अनिरुद्ध उर्फ बाळ अरविंद केसरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अध्यक्ष शरद पवार साहेब आणि कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमामध्ये ज्ञानेश अहिराव या अतिशय विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीनं स्वामी समर्थांच्या बद्दल जे अपशब्द काढलेले आहेत त्यांचा जाहीर निषेध आम्ही याद्वारे करत आहोत. त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, आजरा शाखेच्या वतीनं आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन संबंधित व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी आम्ही त्या पत्राद्वारे करीत आहोत. या प्रकारची वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण करणे आणि हिंदू धर्मीयांच्या भावना दुखवण्याचं काम या माध्यमातून काही विकृत मनोवृत्तीचे लोक करत आहेत, यांचा बंदोबस्त करण्याची शासनानं गरज आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. असं न केल्यास मग त्यातून काही उद्भवतात प्रश्न किंवा काही विचित्र अशा प्रकारचे प्रसंग उद्भवतात आणि त्यामुळं समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते. तेव्हा अशा लोकांना यांचा बंदोबस्त केला पाहिजे. दुसरं असं की आमचं सुद्धा असं श्रद्धास्थान असं आम्ही मानतो, त्या श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि शरद पवार यांच्या उपस्थितीत जर अशा प्रकारची वक्तव्य केली असतील आणि ती जर त्यांना मान्य असतील नसतील तर त्याने तशा प्रकारचा खुलासा हा जाहीरपणे केला पाहिजे किंवा त्या मताशी सहमत आहे किंवा काय ते पण त्यांनी जाहीर केलं पाहिजे, अशी आमची याद्वारे मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi.